हाय नमस्कार. चला शुभ्रा तू येते का? तिनं नवीन चप्पल काढली, जायचंय म्हणल्या. हो का, पुई पुई वाजते ती. थांबा मी दाखवते. हम्म, वाज ना ग, त्याच्यावर लय दाब पडला पाहिजे. शुभ्रा छान दूध पिली का? कशी बसली उंबऱ्या. छान दूध पिली का तू? हम्म चहा प्यायला बोलव की सगळ्यांना. चहा. शुभ्रा, अमोल, अमोल, शुभ्रा. आमच्या शुभ्राला अजून काय पूर्ण नाव सांगता येईना. शुभ्रा म्हणल्यावर शुभ्रा म्हणती, अमोल म्हणले की जाधवच म्हणते, अमोल म्हणतच नाही. शुभ्रा अमोल जाधव. हा मग नुसता अमोल जाधव, शुभ्रा नाही. अमोल. <laughs> हा तिला माहिती आहे आता आम्ही कुठेतरी चाललोय. कुठं चप्पल फेकली कशाला मलाच लागली. होय शुभ्रा कुठे गेली? हो का तेव्हा तिथं सोप्याखाली दोन चपला नेऊन टाकल्यात आणि आता तर नवीनच चप्पल काढली. हो का <laughs> लपून बसती. असं जाते की मग मी लपून बसल्या तू. हम्म कशी सरकते. तुला आजी चाला येत नाही काय? हम्म आजी चालले चहा प्यायचं. काय काय आणायची भाजी?
काय घ्या ना.
आवडत नाही ती सांगा की. फ्लॉवर, कोबी, शिमला मिरची, दोडका, एवढ्या चार भाज्या आमच्यात कोण खात पण नाही, आवडत पण नाही.
आणि ते शेपटाची भाजी आणू नको.
होय शेपाची पण नाही आणायची. मेथी,
मेथी पालक आणि एक एक पिंडी.
मेथी, पालक, बटाटे आणायचे एक दोन तीन किलो. आणि हे आणायचंय काय हो अजून सांगा की काय. मिरची नाही ना आणायची? मिरची आहे घरात. मग ही दुसरं घेवडेशे वाटाणा,
हं, अजून पहिलंच वाटाणा असं.
वाटाणा अर्धा किलो आणायचं मग पहिलाच आहे म्हणल्यावर. राजम्याची शेंग आणायची एक किलोभर. अजून भेंडी नको होय का हो?
नको आणू राजमा. हं.
कठाळा आला का आता? मग काय आणायचं चालली बी म्हणल्यावर.
काय ते आवडत नाही राजमा बी.
बोर होतो आम्ही एक एक भाज्या खायला. आधी पालकाची भाजी आम्हाला लय आवडायची, खाऊन खाऊन किकलं. काय काय झालं काय?
किती राहिले तुमचं उभं?
घरात चालली झाला माझं चहा प्यायचा गार होते.
ए शुभ्रा, अयो तुझा चेक कुठे आहे? म्हणजे आली तो म्हणजे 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 म्हणजे
तिकडे घरात गेली. चहा दूध तिला घरात पाजा, म्हणजे आम्ही बाहेर जातो.
हं. चल अयो माझा चेक
त्यांचा चहा प्यायचा झाला. घर बीर आवरून भांडी घासून प्यायचं पाणी आणून बघा माझा चहा डिशमध्ये ओतलाय गार व्हायला.
कोणी आलं?
चला पिली चहा, आता चालत चालत पुढे जाते मी. तो चहा दूध आजी पशी जर
चॉकलेट दे तुला, चल. चॉकलेट चॉकलेट देते माझ्या बायला, चल.
चॉकलेट तो चॉकलेट देते आजी. चॉकलेट चॉकलेट तिला कळतंय ना, तसं महाग लागाय शिकायला लागली. जा ना बाळा, तिला द्याव चॉकलेट. तो आजी चॉकलेट देते. यो चॉकलेट फ्रीज फ्रीज मध्ये जा.
कशात ठेवलंय ग? हुडकू आपण, चल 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 चल. डब्यात ठेवलंय का बघू टपाने.
वाजू नका होती त्याला, नादावती जा.
चॉकलेट हुडकू आपण. चॉकलेट चॉकलेट, आयो चॉकलेट हुडकायचं, चॉकलेट हुडकायचे आपल्याला.
चॉकलेट खावा हो शोधून. चला
अयो, कुणी ठेवले?
मी चालली आहे. होय व, मी पुढं चालली आहे. या चावी घेऊन, पिशवी पण घेतली बाजार आणायला. तुम्हाला दारात पाणी मारून हे करून ठेवलं होतं. गाडी धुतली होती, त्याच्यावर झाकाय कवर कवर काय कुणी झाकला नाही. असंच चालत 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 कडकडनी पुढं जायचं, म्हणजे शुभ्रा नादावती नादी लागते. तर असू द्या, काढला आपला व्हिडिओ छान असा. तर तुम्ही म्हणता बटाटे आणायचेत मला, एक सात आठ किलो बटाटे आणायचेत. कुणाची तर गाडी आली. आपलं शाबू बटाटा चकली, कुरडई, पापड्या, सांडगे चालू करायच्यात. करायच्यात म्हणजे सुरुवात केली. ज्यांना कोणाला घ्यायचं आहे ना त्यांनी ऑर्डर टाकू शकता. मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो आठ त्र्याण्णव झिरो नऊ, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो आठ त्र्याण्णव झिरो नऊ हा मोबाईल नंबर आहे. तुम्हाला तर बघायला भेटलंच. साहित्य वगैरे लसूण आणायचं आहे गावरान मंडईवरनं. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि हो का कसं झालंय बाउंड्रीत, हे का हे असं आमचं घर आहे. तुम्हाला आज मी लांबनं घर दाखवते. असं घर आहे. इकडं तिथं वर घर आहे, ह्या झाडात एक घर आहे आणि इकडं समोर एक घर आहे. तिकडं पाठीमागं पण मोठ्या आईचं घर होतं, पण तिकडं नाही कुणी आता राहत. असा रस्ता आहे. तिकडं रानात जायला आहे आणि इकडं असा गावाकडं जायला आणि इकडं असा इथनं आहे ती वडाकडं जायला. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि घ्या उन्हाळा काम बरेच, म्हणजे तुम्हाला सगळं घरगुती बनवून भेटेल, मसनीवर वगैरे तसलं काही नाही, स्पेशल हाताने बनवल्या जाईल. तर बाय बाय सगळ्यांना.